नवरात्र स्पेशल अंबाबाईचं जागर गीत. बोटा गावामध्ये अंबाबाई होतो जय जयकार, होतोय जय जयकार आईचा धरते मंगळवार, होतोय जय जयकार आईचा धरते मंगळवार.
जरी किनारी साडी आई नेसून हिरवीगार, नेसून हिरवीगार आईचा होतोय जय जयकार.
नेसून
बोटा गावामध्ये अंबाबाई होतोय जय जयकार, होतोय जय जयकार आईचा धरते मंगळवार. हातामध्ये चुडा आई लेऊन हिरवागार, लेऊन हिरवागार आईचा होतोय जय जयकार, होतोय जय जयकार आईचा होतोय जय जयकार. बोटा गावामध्ये अंबाबाई होतोय जय जयकार, होतोय जय जयकार आईचा धरते मंगळवार.